MURTIJAPUR तालुक्यातील हिरपूर या गावातील एका आठ महिन्याच्या चिमुकलीला चक्क एचआयव्ही संक्रमित व्यक्तीचे रक्त दिल्याने चिमुकली संक्रमित झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी पीडित चिमुकलीच्या वडिलाने आरोग्य मंत्र्यांकडे तक्रार दाखल केली आहे. ग्राम हिरपूर येथील दाम्पत्याने त्यांच्या आठ महिन्याच्या बाळाला MURTIJAPUR येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले होते. डॉक्टरांनी पांढऱ्या पेशी कमी असल्याचे सांगून अकोला येथील बी पी ठाकरे रक्तपेढीमधून पांढरे रक्त बोलाविण्यात आले, परंतु ते रक्त एचआयव्ही पॉझिटिव्ह असल्याने आठ वर्षाच्या निष्पाप बालिकेलाही एचआयव्ही संक्रमित व्हावे लागले. यानंतर मुलीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने डॉक्टरांनी आई वडिलांना एचआयव्ही तपासणी करण्यास सांगितले असता दोघांचाही अहवाल निगेटिव्ह आला. त्या दोघांचाही अहवाल निगेटिव्ह असताना मुलगी पॉझिटिव्ह कशी आली ही शंका त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्या दिशेने शोध घेतला असता संक्रमित रक्त चढविल्याने तीही संक्रमित झाल्याचे निष्पन्न झाले. डॉक्टरांनी सांगितलेल्या रक्तपेढीतून हे रक्त आणण्यात आले होते. रक्तपेढीकडून झालेल्या अक्षम्य चुकीमुळे चिमुकलीला या भयंकर आजाराचा आयुष्यभर सामना करावा लागणार आहे. आता न्याय मिळण्यासाठी चिमुकलीच्या पित्याने आरोग्यमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांच्यासह विविध ठिकाणी तक्रार दाखल केली आहे.
चार महीने चार दिन की थी जब उसकी तबीयत ख़राब हुई थी, तो अपन ने डॉक्टर अवगाते के उसको एडमिट किए थे। डॉक्टर अवगाते के एडमिट करने के बाद डॉक्टर साहब का ये कहना आया था क्या जैसा लड़की को प्लेटलेट कम हो गए तो प्लेटलेट चढ़ाने की ज़रूरत है। तो डॉक्टर अवगाते ने अपने को अकोला में ठाकरे लैब के अंदर भेजे थे और अपन ने वहाँ से प्लेटलेट लाए, लेकिन प्लेटलेट चढ़ाने के बाद वो बच्ची की तबीयत ज़्यादा ख़राब हो गई। फिर उसका और से और बहुत से दवाखाने में अपन ने उसको एडमिट किए, तो डॉक्टरों का ये कहना था जैसा इतना ट्रीटमेंट करने के बाद में बच्ची की तबीयत दुरुस्त क्यों नहीं हो रही। तो उनको थोड़ी सी शंका हुई कि जैसा बच्ची की एच आई वी टेस्ट करना पड़ेगा। तो अपन ने बच्चे की एच आई वी टेस्ट किए तो बच्ची पॉजिटिव आ रही है। तो फिर जैसा हमारा बोलना आया था कि इतनी सी बच्ची को एच आई वी पॉजिटिव कैसी, तो उनका ये कहना था कि जैसा एक तो उसके माँ को एच आई वी पॉजिटिव हो सकता या फिर बाप को। तो अपन ने उसके माता पिता को दोनों को चेक किए तो वो दोनों भी निगेटिव निकले। तो फिर अपन ने डॉक्टर साहब से पूछे जैसा ये निगेटिव कर निकलने के बाद में बच्ची पॉजिटिव कैसी निकल रही। तो डॉक्टर साहब का ये बोलना आया था क्या जैसा उसको ब्लड की ज़रूरत पड़ी थी क्या कभी। तो अपन ने बोले हाँ, एक मरतबा चढ़ाए थे उसको ब्लड, तो हो सकता बोले वो ब्लड की वजह से वो पॉजिटिव आ रही है। फिर अपन ठाकरे लैब के वहाँ पर जाके इंक्वायरी करे, जैसा आपने जो ब्लड दिए थे हमको वो ब्लड की टेस्टिंग करके हमको बताओ जैसा वो ब्लड पॉजिटिव था क्या। जब ठाकरे लैब वालों ने उसको चेक किए तो वो ब्लड पॉजिटिव निकला। इसके वजह से हमारी जो भतीजी है एच आई वी पॉजिटिव आ रही है। तो मेरा आपसे ये कहना है कि जैसा उसको किसी की वजह से बीमारी लगी, ये बीमारी उसको मारपीट से नहीं है, तो उसको इंसाफ मिलना चाहिए। मैं आप लोगों से बस इतनी गुजारिश करता हूँ।
सदर पेशंट हा आमच्या रुग्णालयामध्ये वयाच्या तिसऱ्या दिवशी ॲडमिट झाला. जन्मल्यानंतर तिसऱ्या दिवशी आला तेव्हा त्याची कंडिशन फार सिरियस होती. त्याचे सेप्टिसिमियामध्ये होतं, बिलिरुबिन वाढलेलं होतं आणि प्लेटलेट साठ ते सत्तर हजाराच्या दरम्यान होते. त्यामुळे सेकंड डेला त्याचं परत रिपीट टेस्ट केल्यानंतर प्लेटलेट जेव्हा डाऊन झाले तेव्हा बाळाचा जीव वाचवण्याकरिता आम्ही नातेवाईकांना प्लेटलेट आणायला सांगितले. पहिल्या दिवशी एक प्लेटलेट, परत दुसऱ्या दिवशी परत प्लेटलेट न वाढल्यामुळे सेकंड प्लेटलेट, अशी त्याची ट्रीटमेंटचा हे होता. आणि आठ ते दहा दिवसानंतर बाळाला आम्ही सुखरूप डिस्चार्ज केलं. तेव्हा बाळ चांगलं होतं. त्यानंतर बाळाला मध्ये मध्ये आठ महिन्याच्या पिरियडमध्ये मध्ये मध्ये ताप यायचा. सर्वात शेवटी जेव्हा तो एक महिन्या अगोदर माझ्याकडे आला तेव्हा त्याचा ताप जात नाही म्हणून आम्ही त्याला इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी मोठ्या सेंटरला अमरावतीला पाठवलं, जेणेकरून त्याच्या निदान तापाचं निदान कळेल. तिथे डॉक्टर मोठे सरांकडे यांच्याकडे पाठवल्यानंतर त्यांनी प्रिलिमिनरी तपासण्या केल्या आणि नंतर सी टी स्कॅन ॲडवाईस केला. तर पोटाच्या सी टी स्कॅनमध्ये असं दिसून आलं की त्याच्या स्प्लीनवर आणि लिव्हरवर मायक्रो ॲब्सेसेस झालेले आहे आणि ब्लड कल्चरमध्ये ते त्याच्यामध्ये इन्फेक्शन असल्याचं आढळून आलं. त्यानंतर सरांनी त्यांना एकवीस दिवसाची अँटीबायोटिक ट्रीटमेंट ॲडवाईस केली. ती ट्रीटमेंट घ्यायला परत बाळाला माझ्याकडे पाठवण्यात आलं. परंतु नंतर मी सरांना फोन करून सांगितलं की साधारणतः असे मायक्रो ॲब्सेसेस नॉर्मल कंडिशनमध्ये होत नाही, काहीतरी इम्युनो कॉम्प्रोमाइज स्टेटस असू शकतो. म्हणून मी माझ्याकडे MURTIJAPURमध्ये आल्यानंतर त्याला एच I V state status करून घेतलं, तेव्हा तो फार पॉझिटिव्ह आहे. नंतर त्यांच्या आईवडिलाचं स्टेटस केलं तर ते निगेटिव्ह आहे. मग नंतर आमचा डाऊट, आम्ही जी ट्रीटमेंट प्लेटलेट ट्रान्सफ्युजन वगैरे दिलं कदाचित त्याच्यामुळे होऊ शकते म्हणून आम्ही ब्लड बँकेला फोन करून तशी माहिती घेतली. साधारणतः एक महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही जो डोनर होता त्याला शोधलं, त्याचं स्टेटस सध्याचं केलं तर त्यामध्ये ब्लड बँकेला असं आढळून आलं की तो सध्या पॉझिटिव्ह आहे, परंतु त्याचं प्रिव्हियस रेकॉर्ड हे निगेटिव्ह असल्याचं ब्लड बँकेने मला सांगितलं, ते तसंच आहे रेकॉर्ड. तर अशा प्रकारे डोनरच्या ब्लड संक्रमणामुळे बाळ जे आहे ते पॉझिटिव्ह.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.